काही लोकांना माहीत नसेल तर सांगते, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही प्राजक्ता माळीच्या घरी तिचं सांत्वन करायला गेलते. कारण माहिती आहे तर प्राजक्ता माळीचं मन दुखावलं होतं का तर धस साहेब काहीतरी तिच्याविषयी अपशब्द बोलले होते आणि ते प्राजक्ता माळीला वाईट वाटलं म्हणून तिच्या कुटुंबाचं आणि तिचं सांत्वन करण्यासाठी तिच्या घरी गेले, तिला तिच्यासोबत फोटो काढले आणि ते फोटो व्हायरलही झाले. आता काही जरांगे पाटलांच्या विरोधात जे भुकती तिच्या लाईव्हला जाऊन काही जण लोक कमेंट करतात बरोबर आहे, असंच आहे, जरा नंग्या तसा आहे, हे आहे ते आहे. मला मुळात अपशब्द कुठले बोलायचेच नाहीत, फक्त काही प्रश्न आहेत ते माझे सुटत नाहीत, ते सोडवण्याचा प्रयत्न करते. तर तिच्या खाली जे बोलणारे लोक आहेत त्या लोकांना फक्त मी आता एक प्रश्न विचारते, तुम्ही कमेंटमध्ये येऊन भुंकू शकताय. कारण कसं आहे, ह्या काही लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि मग ते ग्रुपमधले लोक आहेत की त्या बाईच्या सांगण्यावरून इकडे येऊन भुंकतात, हे सिद्ध झालेलं आहे. आणि मग चला आपण मुद्द्यावरच येऊयात. तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री प्राजक्ता माळीच्या घरी गेले, तिचं सांत्वन वगैरे केलं. त्या मुख्यमंत्र्यांना संतोष देशमुखाची एवढी भयानक हत्या झाली, तिची पोरगी न्याय मागती संतोष देशमुखांची, त्यांच्या घरी जाऊन त्या कुटुंबासोबत थोडंसं तरी दुःख शेअर करावं असं वाटलं नाही का? त्यांची थोडी समज काढावी, त्यांचंही थोडं त्यांना आधार द्यावा असं वाटलं नाही का? ही मुख्यमंत्री साहेबाची जिम्मेदारी नव्हती का? पण ह्या विषयावरती बाई काय बोलत नाही हा, ती बोलती फक्त जरांगे पाटलांच्या विषयावर. जे जरांगे पाटील फक्त फक्त समाजासाठी संघर्ष करत आहेत, कुणाला तरी न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करत आहेत, त्या जरांगे पाटलांचे असे चुकले, असं बोलला तसं बोलला, फक्त त्यांच्या विषयावर. आता पुढचं मी सगळं सविस्तर बोलणारच आहे. मग मी काय म्हणते, आणि आता तुम्हाला माहितीच आहे ह्याचं प्रकरण झालेलं की सोमनाथ काहीतरी आता सरनेम आहे, त्यांची पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे हत्या झाली म्हणतात बरं का. आता ते लोक म्हणतात अटॅक आला, पण हॉस्पिटलमधले जे रिपोर्ट असतात त्यामध्ये सरळ कळतं की हानमार केल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे. मग मी काय म्हणते, मुख्यमंत्री साहेबांची जिम्मेदारी नव्हती का की त्या सोमनाथच्या आईवडिलांना भेट द्यावी? कारण रातोरात या आईच्या पोराला मारलं गेलं किंवा मेलं गेलं, पण पोलीस स्टेशन हे सुरक्षेचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी एखाद्याचा जीव जातो तेव्हा मुख्यमंत्री साहेबांची जिम्मेदारी नसती का? ही गरीब जनता मुख्यमंत्री कशासाठी बनवतात?
जसं की आपल्या कुटुंबामध्ये आपण कुटुंब प्रमुख एखाद्याला कशासाठी बनवतो, तर कुटुंबाची जिम्मेदारी घेऊन कुटुंबाचं रक्षण करणं हे कुटुंब प्रमुखाचं काम असतं. तसं आपण मुख्यमंत्र्याची खुर्ची मुख्यमंत्र्याला का देतो, तर त्या राष्ट्राचं संरक्षण करणं, अन्याय होत असेल तिथं उभा राहणं हे मुख्यमंत्र्याचं काम असतं. आता संतोष देशमुख भाई याच्या हत्याला माहीत आहे जवळजवळ तेवीस दिवस झाले, जवळजवळ तेवीस तेवीस दिवसामध्ये एकदा पण त्यांना वाटलं नाही मुख्यमंत्री साहेबांना की आपण संतोष देशमुखांच्या पण घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांना आधार द्यायला पाहिजे. पण प्राजक्ता माळीला फक्त बोललं गेलं तर ह्यांना खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आणि बरोबर आहे, मी म्हणते की एखाद्या लेडीजची इज्जत करणं खूप गरजेचं आहे आणि केलीच पाहिजे. पण कुणाच्या तरी एवढ्या डेंजररित्या भयानकरित्या हत हत्या होते, मग त्यांच्या कुटुंबावर कुठलाच अन्याय झालेला नाही का? मग त्या कुटुंबाला भेट द्यावी असं इतक्या दिवसात वाटलं नाही का? ही फक्त मी जनतेला प्रश्न विचारते का तर ते प्रश्न मला थोडे खटकतात. मग प्राजक्ता माळीच्या घरी का गेले? तिनं भाजपात प्रवेश केलाय म्हणून का नेमकं, म्हणजे कारण काय होतं? अहो ती एक हिरोईन आहे, तिला कोण चांगलं बोलतं कोण वाईट बोलतं. आणि दस साहेब बोलले, त्यांनी दस साहेबांनी माफीही मागितली, तो विषय तिथंच मिटलेला आहे. पण फक्त मुख्यमंत्री साहेबांच्या जिम्मेदाऱ्या, म्हणजे मुख्यमंत्री साहेब फक्त त्यांच्या पक्षातल्या लोकांनाच न्याय देतात का? आणि ठीक आहे, पक्षातल्या लोकांना न्याय म्हणावं तर संतोष देशमुख हे पहिलं भाजपामध्ये होते सरपंच असताना, तरी पण मुख्यमंत्री साहेबांना एकदा पण वाटलं नाही की आपण त्यांच्या कुटुंबाला भेट द्यावी. पण प्राजक्ता माळीच्या कुटुंबाला मात्र भेट देणं हे त्यांना खूप गरजेचं वाटलं. मग हे आपल्या जनतेला दिसत नाही का? आणि आत्ता जरांगे पाटलांवर <clears throat> राहिला प्रश्न, आता त्या बाईनं काय म्हणली, जरांगे पाटील, मी मुळात तिचं नाव तर घेतच नाही, घेणारच नाही. आता तिला तो व्हिडिओ खटकला तर मला काही त्याचा प्रॉब्लेमही नाही, कारण कसं आहे, तिनं खूप वाईट शब्दात मला बोललेली आहे, खूप वाईट शब्दात, आणि ती मी सविस्तर मांडणारच आहे. पण मी विचार केला मध्ये की चला ठीक आहे, सुधरली वाटलं जरांगे पाटलांविषयी व्हिडिओ पण टाक ना, जरांगे पाटलांविषयी व्हिडिओ टाकायला तुला नको नाही, कारण प्रत्येकाचं मत असतं, प्रत्येकजण आपापलं मत मांडतं. पण स्वतः ती बाईच काय बोलली माहिती आहे का, जरांगे पाटील आईला घोडे लावीन म्हणतो, अशा शिव्या देतो तशा शिव्या देतो, आणि संविधानरित्या असं झालं तसं झालं. आता मी विचारते, जरांगे पाटील ही पुरुष माणूस आहे, जरांगे पाटील हा शिव्या कुणाला देतो? सरकारला देतो, तरी पण ती शिव्या ह्या बाईला झोंबतात. आणि जेव्हा ही बाई शिव्या देऊन देऊन व्हायरल झाली, मोठी झाली, जरांगे पाटलांचं नाव घेऊन घेऊन मोठी झालेली आहे, मग बाया माणसाने शिव्या दिलेल्या चालतं का? जरांगे पाटील आईमाईवर शिव्या देतो, जरांगे पाटील असा करतो, जरा जरा नंग्या तसा करतो, जरा नंग्या असा शिव्या देतो.
आता ही विषय होता जरांगे पाटलांचा. आता मी जरांगे पाटलांवर मध्ये काही चार शब्द बोलले की अपशब्दात बोलू नको, मत मांड, फक्त अपशब्दात बोलू नको. तर हिनं मला काय बोलली होती माहिती आहे? व्हिडिओमध्ये बोलली हा, असं नाही की तिनं एखादी कमेंट केली. व्हिडिओमध्ये काय बोलली की तुझ्या आईला किती जण आहेत नाहीत, जे काय असेल ते असेल. तर मी एक प्रश्न विचारते की हिच्या तोंडात बघल तवा आईला किती जण आहेत, ह्या बाईला किती जण आहेत, त्याचं किती आहे, ह्याचं, हिला ह्याच्याशिवाय दुसरं कामधंदाच नाही. आणि एखाद्या बाईच्या नवऱ्याचं बंधन असलं तर ती बाई अशा शब्दात बोलत नाही. आता हे तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं इथे. आणि प्रत्येकालाच एखाद्या बाईनं जर आवाज उठवला, आवाज म्हणण्यापेक्षा एखाद्या बाईनं जर म्हणली की बाबा तुम्ही असं अपशब्दात बोलले, नीट बोला, ह्याच्याविषयी बोल, तर ही बाई डायरेक्ट त्या बाईच्या चारित्र्याला डाग लावायला बघती, काहीच नसताना, काहीही नसताना. मग आता प्राजक्ता माळीला फक्त दस साहेब बोलले तर तू सगळ्या पब्लिकला सांगितलं की एखाद्या बाईची इज्जत काढणं खूप क-, मग तू काय केलंस बाई? तू नाही का इज्जत काढली? कुठंच माझा काही विषय नसताना तू काय सांगितलं, दोन ठिकाणी येऊन तिला पकडलं, असं केलं. आज मी तुला चॅलेंज करते, तुझ्या जन्माच्या वेळेस जर तुझ्या आईला किंवा जर तुला एकच बाप असेल तर तू ते पुरावे दे की मी कुठल्या हॉस्पिटलला होते. तुला कोणी सांगितलं होतं ना हॉस्पिटलला, त्या व्यक्तीनं तुला हॉस्पिटलचं नाव सांगितलं असेलच की मी कुठल्या हॉस्पिटलला होते आणि मला पकडलं, कुणी पकडलं, कसं पकडलं. तू जर खरंच एका बापाची असशील तर, नाहीतर मग जनता समजूनच जाईल. आणि तसं बी जनता सगळी समजूनच गेली. आत्ता त्या माधुरीताईच्या आयुष्याचा सगळा खेळ लावला. माधुरीताईला मी टिकटॉकपासून ओळखते. टिकटॉकपासून मी म्हणजे आमची अशी ओळख नाही किंवा मी कधी त्यांना कमेंटमध्ये कधीच बोललेली नाही किंवा मी त्यांच्या ग्रुपमध्ये सामील नाही, काहीच विषय नाही. फक्त त्यांचे व्हिडिओ बघत होते. सखी मंच आणि स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्या संघर्ष करत होत्या, पण त्यांनी कधी बोलून नाही दाखवलं. काही स्त्रियांना जर खरंच अडचण असेल तर त्या घरातल्या तिखट मिठापासून पुरवलं माधुरीताईंनी. त्यांच्या मनाचा खूप मोठेपणा आहे, त्या निस्वार्थी भावनेनं प्रेम करतात. पण आता ही जी बाई आहे ना, तर ह्या बाईची एक प्लॅनिंग असती. आता माधुरीताईला हिनं गोड बोलून त्यांच्या ग्रुपमध्ये सामील झाली, सगळ्याची माहिती काढून घेतली, सगळ्याची. आणि आता सोशल मीडियावर ह्या बाईचं खायचं, त्या बाईचं खायचं, त्या बाईचं खायचं. आणि हिनं परत मध्ये काय म्हणली की ती कुठल्या तरी बाईचा असा असा काही विषय आहे, तिच्या नवऱ्याला न्याय देते. न्याय द्यायला तू काय न्यायाधीश आहेस का? दुसऱ्यांच्या नवऱ्याला न्याय द्यायच्या आधी स्वतःच्या नवऱ्याला न्याय दे. आणि तिनं माझ्यावर आरोप केले, जाऊ द्या बिचारी सिंगल मदर आहे. सिंगल मदर नाही, माझा नवरा एवढा खमके आहे मला बसून खाऊ घालायला. मला तर सोड, माझा नवरा एवढा खमके आहे की तुला पण बसून खाऊ घालील. कळलं का? काही गोष्टी मी बोललेच नव्हते आणि मी आत्ता पण घाणेरड्या शब्दात बोलतच नाही.
आत्ता सांगते बायकांनी असं का जरांगे पाटलांच्या पुरीविषयी तू नको नको त्या शब्दात बोलली? जरांगे पाटलांची मुलगी बाई नव्हती का? तू नको ते घाणेरडे आरोप माझ्यावर केले, मी बाई नव्हती का? तुला प्राजक्ता माळीचा लय कनवाळा आला ग. मध्ये ते खेळाडू होती बघा, दिल्लीला प्रकरण झालेलं, तिला रोडवर वडत नेलं, किती बेइज्जत केलं. त्यावेळेला आपल्या मुख्यमंत्री साहेबांना कनवाळा नाही हो आला. त्या खेळाडूनं आपल्या भारतासाठी पदक जिंकलं होतं बरं का, पण त्यांना कनवाळा नाही आला. मध्ये आणखीन एक कुठल्या तरी राज्यामध्ये नाही का बाईला नागडं करून रस्त्याने मारलं होतं, त्यावेळेस पण मुख्यमंत्र्याला कनवाळा नाही आला. मध्ये ती नर्स नर्स दवाखान्यामध्येच किती घाण प्रकारे त्या नर्सवर अत्याचार केला आणि तिचाही खून केला, त्यावेळेस पण मुख्यमंत्री साहेबांना कनवाळा नाही आला. मग आता मुख्यमंत्री साहेबांविषयी की मुख्यमंत्री साहेब चुकले, प्राजक्ता माळीच्या घरी भेटायला गेले, बीडला का गेले नाहीत, तो सोमनाथच्या घरचेली का भेटायला गेले नाहीत, हे नाही तिनं बोलली का? भाजपची आहे ना ही, हिचं घर भागतं त्यांच्यावर. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटील आई माईवर घाण शिव्या देतात. अगं बाई, तू शिव्या देऊन देऊन तर मोठी झालेली आहेस, मी बोलणारच नव्हते. आणि तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत, अवश्य मत मांड, अवश्य तू मत मांड, पण तुझी जी भाषा आहे ती व्यवस्थित ठेव. ही खातो ती खातो ही भाषा तुझी, हां किती घाण शब्दात जरांगे पाटलांना शिव्या देती आणि तू इतरांना ज्ञान देतीच की ही शिव्या देतं तू शिव्या. आधी तू काय करती स्वतः ते बघ, तू स्वतः काय करती ते बघ. आणि जोपर्यंत हां मी म्हणत नाही जरांगे पाटलांच्या विरोधात व्हिडिओ नको टाकू किंवा जरांगे पाटलांवर बोलू नको, कारण बाई तुझं घर चालतं त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, तू व्हिडिओ टाक. पण तुझे अपशब्द बोलती, घाणेरडे शिव्या देऊन बोलती ना, त्या जोपर्यंत तू बंद करत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ टाकत राहणार. आणि दुसरी गोष्ट, तू म्हणती माझ्या नादाला लागू नका असं केलं, आम्हाला माहिती आहे तुझ्या डोक्यावर राजकीय हात आहे. आमच्या डोक्यावर भलेही कुणाचा हात नसेल, आमच्या पाठीशी भलेही कुणी नसेल, पण परत एकदा सांगते, माझा नवरा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे सासू सासरे उभे आहेत. आणि दुसरी गोष्ट, मी सासू सासऱ्यांना सुद्धा कधी अपशब्दात बोलत नाही बरं का. कुटुंब म्हणलं की भांडण तंटे होतात, माझं आणि त्यांचं नाही पटलं तर मी बोलणं बंद करते, पण घाणेरडी भाषा वापरत नाही, कारण माझ्या आईनं मला ती संस्कार दिलेले नाहीत.
आणि राहिला प्रश्न भिकमागी भिकमागी, हिचं अकाउंट एवढंच होतं आणि तेवढंच आणि हिला कोण विचारत नाही आणि हिची लाईक आहे. भिकमागी मी कधीच आत्तापर्यंत माझ्या एकाही व्हिडिओमध्ये म्हणलेलं नाही हो की मला लाईक करा, लाईक केलं पाहिजे, व्ह्यूज वाढले पाहिजे, लाईक. अरे वा, कळतं कोण भीक मागतं ते, कळतं कोण भीक मागतं ते. आणि सगळ्याला माहीत आहे कुणाचं अकाउंट किती मोठं होतं आणि कोण कुणाच्या जीवावर मोठं झालं. त्या बायकांच्या नाकी नऊ आणले त्या बायकांच्या इज्जतीचा कचरा करू करू. बिचारी माधुरीताई अक्षरशः लाईव्हमध्ये रडत होती काल. म्हणजे सभ्य बायका जर थोडं जरी काही शब्द बोलल्या की तू त्यांच्या चारित्र्याला डाग लावणार. आणि स्वतः मी किती शाव आहे, मी किती पतिव्रता आहे ही तू समाजाला किती जरी दाखवण्याचा प्रयत्न केला ना, तर जेव्हा मी कमेंट वाचते ना तर लाज वाटते अक्षरशः की अरे बापरे, असा कानाला हात लावते, किती घाण कमेंट आहेत. ही बाई कमेंट वाचत नसेल का? आणि तुम्हाला सांगते का की तिला जन चांगलं दाखवून दिलं. कुणी दाखवून दिलं माहीत आहे? तू जी व्हॉट्सअप ग्रुप काय बनवलेले आहेत त्याच्या जी चार बाया आहेत ना, त्या बाया किंवा ती पुरुष येऊन भुगतात फक्त. आणि ते मला पण माहिती आहे की ते भुगतात. म्हणून परत एकदा सांगते, तुला जरांगे पाटलांचे पटत नाही, तुला वाटतंय जरांगे पाटील फसवे आहेत, पण तू जसं म्हणती संविधानरित्या, तसं संविधानरित्या बोल. अपशब्द घाणेरड्या शिव्या देऊ नको. तू जेवढ्या तिकडं शिव्या देशील तेवढ्या मी इकडं शिव्या देणार आहे. तुला जे करायचं ते तू बिनधास्तपणे करून घे. काय करून करून करणार आहेस तू? काय करणार? माणसं मारायला लावणार आहेस? माझ्यावर चारित्र्यावरच्या घाण घाण व्हिडिओ बनवणार आहेस? आणि मला हेही माहीत आहे तुला लिंक पाठवणारे भरपूर आहेत म्हणे, तुझी काळजी करणारे. ते आता माझी लिंक पाठवतील आणि माझा उद्या व्हिडिओ येणारच आहे तुझा माझ्याविषयीचा, हे मला माहितीच आहे. आणि मी ती वाटच बघते तुझा व्हिडिओ येण्याची, कारण तुझ्या प्रश्नाला उत्तरं द्यायला मी समर्थ आहे. आणि परत एकदा सांगते ना, कोणत्या राजकीय नेत्याचा हात आहे ना, तुला महत्त्वाचं सांगते, तू म्हणलेली बरोबर आहे की हिनं जरांगे पाटलाची समर्थक नाही. हे बघ, मी जरांगे पाटलांची समर्थक नाही किंवा मी जरांगे पाटलांना आणखीन कधी समोरून भेटलेली नाही, पण मी जरांगे पाटलांच्या विचाराची सहमत आहे. मला त्यांचे विचार आवडतात आणि ह्याच्या आधी पण मी त्यांच्या विचारांवर व्हिडिओ टाकलेले आहेत. समर्थक असणं, त्यांच्या आजूबाजू फिरणं म्हणजेच आपण त्यांचं समर्थन करतो असं होत नाही ह्याचा अर्थ. पहिलं शिकून घे बाई तू. काय असतं माहिती आहे का, माणसाच्या अंगात अडाणीपणा असला ना मग ही अशीच बोंब होती. त्याच्यासाठी माणसानं ना थोडी माहिती घेणं, माहिती काढणं गरजेचं आहे. आता हिनं सरळ म्हणली होती, हिला कुणीतरी फोन केला आणि असं असं सांगितलं की दवाखान्यात होती ना असं तसं.
अरे आता जाऊ दे, कसं आहे, मी काय म्हणले की मला अपशब्द नाही बोलायचे, फक्त मला समाजाला सांगायचे हिनं जी ज्ञान पाजळती ना की घाण शब्द बोलते ही, अगं बाई तू किती शाव आहेस.